नमस्कार शेतकरी बांधवांनो, khandesh TV nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे वीस जून, वार शुक्रवार. तुम्हाला आपण बेटावदचा बैल बाजार दाखवतोय. दर शुक्रवार या बाजार भरतो मित्रांनो. इथं माळवी, शेरी, गावरान अशा जातीच्या बैलजोड्या बाजारामध्ये आलेल्या असतात. गाव पातळीचा बाजार आहे, छोटा बाजार आहे. इथं दोन तीन व्यापारी आहेत, तर त्यांच्याकडे जास्त करून बैल जोड्या असतात आणि काही जवळपासचे खेडेपाड्याचे पाच दहा किलोमीटर अंतरचे काही शेतकरी किंवा छोटे व्यापारी आलेले असतात. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळेचा बाजार आहे. दर शुक्रवारी बाजार भरतो. तर आपण तुम्हाला बेटावद बाजाराचे प्रख्यात असे व्यापारी अजित शेठ यांच्या दावणीचे तुम्हाला जोड्या वगैरे दाखवणार आहोत आणि देवा शेठच्या पण दावणीचे तुम्हाला पण जोड्या वगैरे दाखवणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. इकडे अजित शेठची दावण आहे. यांच्या दावणीला पण आज पंधरा वीस बैल आहेत. त्यांच्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहते. आकलून पैसे वगैरे असतात. नेहमी बैल त्यांच्या इथेच असतात. केव्हा या तुम्ही, त्यांचा नंबर वगैरे आपण दिलेला असतो, तर त्यांच्याशी संपर्क वगैरे करू शकता तुम्ही. हे बघा बैलांची क्वालिटी बघा. आता ही जोड वगैरे बघा, मोठी जोड आहे. क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही जोडीची. एकच नंबरची क्वालिटीची जोड आहे. हे बघा, आता एक जोड बघा तुम्ही.
जेवण काय मी सांग.
तर नेहमी अजित शेटकडे मित्रांनो मोठ्या मोठ्या जोड्या आलेल्या असतात. हे बघा, आणि शेतकऱ्यांची गर्दी पण बघा, भरपूर शेतकरी अजित शेटच्या दावणीला आलेले असतात. कुठले आबा तुम्ही? दैवतचे आहे का? बरं बरं बरं. तुम्ही कुठले काका?
मुडी मारणार मारणार.
मुंडी माडाचे आहे का? काही जोडी खरेदीला आले का बाजार पाहायला? जोडी खरेदीला आलेली आहे का? बरं. तर बघा मित्रांनो, आता इकडं पण एक जोडी आहे. आता अजित शेटकडून मित्रांनो कामाची पूर्ण गॅरंटी राहते. तुमच्याकडे जेवढे पैसे असतील, पाच हजार, दहा हजार, दहा रुपये जरी असले मित्रांनो, तर तेवढे द्यायचे आणि जोड वगैरे घरी घेऊन जायची. गॅरंटी पूर्ण राहणार आहे. तर आता इथं कसं आहे मित्रांनो, आपण काही किमती वगैरे नेहमी विचारत नाही. त्याचं कारण असं एवढ्या जोड्या असतात, तर इथं फक्त दावणीला यायचं आहे, व्यवहार शंभर टक्के होऊन जातो. सांगायची किंमत वगैरे असते इथं. त्यापेक्षा इथं समोर या, समोर जोडी पहा, जोड पटलीच तर घ्यायची तुम्हाला. व्यवहार जरी तुमचा झाला आणि तुम्हाला जोड नाही पटली तरी तिथे वापस घेऊन घेतील मित्रांनो. खात्रीचे आणि गॅरंटीचे बैल असतात. आणि आता कसं आहे, पेरणीचा टाईम असल्या कारणाने तुम्हाला खात्रीची आणि गॅरंटीची जोड खरेदी करावी लागणार आहे. हे बघा, नेहमी शेतकऱ्यांची गर्दी अशीच असते अजित शेटच्या दावणीला.
तर मित्रांनो, तुम्हाला आपण आता बेटावद बाजाराचे प्रख्यात सेवापारी देवा शेठ यांच्या दावणीच्या जोड्या दाखवतोय. तर आज त्यांच्याकडं सात आठ बैल आहेत. तर तुम्हाला जोडींची किमती पण आपण व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. नमस्कार देवा शेठ, किती जोडे आज आपल्याकडं?
नमस्कार. आपल्याकडे सात बैल आहेत.
सात बैल आहे टोटल.
हम्म.
बरं, तर आपल्याकडून गॅरंटी वगैरे कशी राहते?
पूर्ण गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी मिळणार आहे. आकलून पैसे वगैरे असतात का?
आकलून पैसे दोन्ही.
बरं बरं. ही जोडीची काय किंमत वगैरे आहे?
एक लाख दहा हजार.
एकदा सांगायला आहे. दाताला कशी?
कर्जाते सर्व कामाला
चालू सर का मला? फुल जुपणीची घ्या जोड आहे मित्रांनो, फुल गॅरंटी असणार आहे जोडीची. बरं,
झोपून द्यायचे ना पैसे.
झुकून द्यायचे पैसे. याची किती सांगायला?
एक एक्केचाळीस.
याची एक्केचाळीस. तर बघा मित्रांनो, इथं किंमत सांगितली जाते, व्यवहारामध्ये शंभर टक्के कमी जास्त होणार आहे. सांगायची किंमत आहे.
अ गोरख आता आहे ना.
यांची किती सांगायला?
त्यांचे पंच्याहत्तर.
यांची पंच्याहत्तर आहे. तर बघा मित्रांनो, या जोडचे पण दाताला कशी जोड?
दाताला करतात.
हे पण करदाती आहे. तर बघा मित्रांनो, पंच्याहत्तर हजार रुपये सांगायची किंमत आहे. व्यवहारात शंभर टक्के कमी जास्त होईल. ही जोड आहे का?
हा, जोडी आहे नाही.
ही जोडी आहे का?
हम्म. जोडी चांगली.
तर बघा मित्रांनो, ही जोडी आहे. काय सांगायची जोडीचे?
हिची पस्तीस हजार.
पस्तीस हजार.
हा,
तर बघा मित्रांनो, पस्तीस हजार रुपये, पस्तीस हजार रुपये जोडीची किंमत आहे. फायनल आहे का किंमत?
फायनल.
फायनल किंमत. चालू आहे का कामाला?
सर्व कामाला गॅरंटी.
<laughs>
सर्व कामाची गॅरंटी.
सर्व कामाची गॅरंटी आहे. तर बघा मित्रांनो, पस्तीस हजार रुपये जोडीची किंमत आहे. फायनल किंमत आहे पस्तीस हजार रुपये.
हा, काय पहिला मिले हिची ना.
किती याची किंमत? वीस हजार रुपये. तर बघा मित्रांनो, हा जो आहे याची किंमत आहे वीस हजार रुपये. व्यवहारात कमी जास्त शंभर टक्के होईल. मुस्ताक पटेलचा बिल आहे, त्यांचा पण तुम्हाला आपण नंबर वगैरे दिलेला आहे. जर याला खरेदी करायचा असेल, नंबर दिलेला आहे, नक्की संपर्क करा. इकडे देवाशेठ यांचे बैल वगैरे आहेत,
नाही काम नका काय.
गॅरंटी राहील.
हे बोलतात पहिले.